काय खायची इच्छा नाही बाया. आणि आम्ही आता आलोय, कुठे आलोय? कुर्ला स्टेशन आलोय. कसा जगमगाट आहे बघा. आहे का वाटतंय असं? रात्री एवढी झाली, वाजले किती? साडे दहा वाजले, दहा वाजले. आपण उलट्या मार्गाने चाललो, इकडून चल. ती लोक तिकडून येत आहेत आणि आपण तिकडून चाललोय. कधीतरी शॉपिंगला चल सुजाता माझ्या बरोबर.
चल ना डार्लिंग.
मला ना कधी कुठे चांगलं मिळेल, म्हणजे ड्रेस मध्ये पण पाहिजे असं कधी क- हे असलं ना तर व्यवस्थित आपलं प्रॉपर हे असणं गरजेचं आहे. थोडी चांगली चांगली लोकांनी आपण असं गलचाण्यासारखं त्यांना बरं नाही वाटत.
म्हणून मी हे घालते.
मला जीन्स वरती असं चांगला नव्हता. मला तुला व्हाईट कलरचा तो घालून आलेली होती बघ, तो मला आवडला होता. तो शर्ट मध्ये नव्हता का? हा, ते प्रॉपर असं एकदम प्रोफेशनल वाटत होतं. तसं पण पाहिजे.
बघितलं ना त्याने?
हा.
काशी.